हा, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
सोन्या, हे असलं नखरा करणार असशील ना तर मी जाते घरी.
जा, पळत जा, बघू की तो नंबर येतोय.
काय देशील मग?
गाडीच्या आहे माड आहे.
सोन्या, अरे कधीतरी कधीतरी वाईच नीट बोलत जा की, बघाव त्यानुसार डापरूनच असतोय.
म्हणजे मी नीट बोलत नाही का? मला चांगलं बोलायलाच येत नाही का? माझा स्वभावच तसा आहे, डापरतोय माझी. तुला नसेल बोलायचं तर नको बोलू, जा वडापनं जा, चालत नको, वडापनं जा, नाहीतर एक काम कर, एसटीला हाफ तिकीट आहे, जा तू जा.
अरे सोन्या, तसं नाही. बरं जाऊ दे तो विषय. सोन्या, एकदा माझ्याकडनं चूक झाल्या, पण आता आपण आपलं लगीन ना घरच्याच विचारूनच करायचं.
हा. यमत एक बरोबर बोललीस बघ सपनी. अगं आपल्या आयुष्यात घरचे आहेत तर सगळं सुख आहे बघ. आणि तुला सांगू का सपने, आपलं लगीन आहे का नाही, दारात मांडव, खंडीभर माणसं असणार लग्नाला बी आणि पंचपक्वानाचं जेवायला बी. सपने तुला सांगतो, अख्ख्या पंचक्रोशीत कोणाच झालं नसेल असं लगीन या सोन्या सपनेच होणार. हा, एकदम नाद खोळा. आणि पाटणपासनं जवळच आहे की, लगीन झाल्यावर पाया पडायला गणपतपुळा.
वय जाऊ जाऊ, लगीन झाल्यावर जाऊ. वय सोन्या, आपलं आयुष्य कसं सुखासमाधानात चाललंय.
विषय आहे का?
फक्त त्या एका व्यक्तीमुळे आपल्या सुखाला गालबोट लागू नये म्हणजे झालं.
सपने, तुला किती वेळा सांगितले, तसल्या लोकांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. शे बघ, आपल्या आयुष्यात आहे का नाही दोन प्रकारची माणसं असतात, एक म्हणजे चांगली आणि एक म्हणजे वाईट. चांगल्या प्रकारची जी माणसं असतात आपल्या आयुष्यात, त्यासनी आपली प्रगती, आपण आपल्या आयुष्यात पुढे गेलेलं बघावत, त्यासनी आनंद वाटतो. पण आपल्यावर जळणाऱ्यासनी आपण आयुष्यात किती बी प्रगती करा, आपल्या आयुष्यात किती बी पुढे जावा, त्या जळणाऱ्या माणसासनी नाही बघवत. त्यामुळे वाईट चितणाऱ्या माणसांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, त्यासनी जेवढं जळायचे तेवढं जळून द्यायचं.
बरोबर आहे तुझं.
बरं ते जाऊ दे. सपने, पाटणच्या खोऱ्यात सडावाघापूरला आली, कसलं हिरवगार वातावरण आहे, निसर्गरम्य, आ कसलं रोमॅन्टिक वाटतंय बघ की, शांतता, आजूबाजूला एक चिट पाखरू बी नाही. आणि असल्या रोमॅन्टिक वातावरणात मला एक मिठी दे की.
सोन्या, लग्नाआधी असलं काय नाही बाबा.
असलं काय नाही? अगं फक्त मिठी मागतोय मी.
नाही नाही, लय उशीर होतोय, चल तू घरी, आमची आई ओरडत्या.
ए अगं वायच कावळ्यात घेऊ दे. ए अगं सपने, सपने अगं थांब की. सपने गाडी, सपने गाडी बघ, सपने गाडी, सपने.